राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे ही त्यांची लाईन होती आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे योगायोगाने ती बातमी बघितला बघितला मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून म्हणजे माझ्या अंगावर आज ऍक्च्युली काटा आलाय की इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती कारण आमचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे पाच सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आहे आणि दोघही म्हणजे उद्धवजी आणि राजे दोघंही आम्हाला सगळ्यांना आमच्या पवार कुटुंबाला अतिशय दोघही तेवढेच प्रिय आहे आणि आज दोघं भाऊ एकत्र येत है। आहेत मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघ एकत्र येत असतील मला असं वाटतं हा महाराष्ट्रातला इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक, दिवसा एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठी